आयोजित तीर्थदर्शन आणि समाज प्रबोधन पदयात्रा दत्तात्रय महाराजांच्या भेटीसाठी खांडी दर्शन आणि तीर्थ दर्शनासोबत समाज प्रबोधनाच्या रूपाने चाललेली आहे. प्रत्येक गावात प्रत्येक खांडीवर दत्तात्रय प्रभूंचं दर्शन व्हावं आणि त्या अमोघ दर्शनी असलेल्या दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाचा आनंद घ्यावा यासाठी भारतभरातून हजारो भाविक या तीर्थयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि अ, परमेश्वराच्या भेटीसाठी एक पाऊल पाऊल गोमटे घेत चाललेले आहे.